कर्जत खालापूर तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन विकास आघाडीचे नेतृत्व आता स्पष्टपणे नितीन सावंत यांच्या हाती आले. कर्जत नगरपालिकेत परिवर्तन आघाडीने मिळवलेल्या एका हाती सत्तेनंतर जिल्हा परिषद निवडणुकीतही हाच राजकीय करिश्मा कायम ठेवण्यासाठी सावंत यांनी थेट मैदानात उतरून रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. नगरपालिका निवडणुकीतील यशानंतर आता जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांची लढाई अधिक तीव्र होत असताना काही राजकीय घडामोडीमुळे सुधाकर घारे काहीसे बाजूला पडल्याचे चित्र आहे. अशा परिस्थितीत घारे यांच्या अनुपस्थितीत निर्माण झालेली पोकळी भरून काढण्याची जबाबदारी सावंत यांनी स्वीकारली आहे. त्यांनी संघटनात्मक पातळीवर हालचाली वेगाने सुरू केल्या आहेत. आज कर्जत येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयात नितीन सावंत यांनी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. निवडणूक ही व्यक्तीची नव्हे तर संघटनेची असते. सर्व घटक पक्ष आणि कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम केले पाहिजे, असे स्पष्ट निर्देश सावंत यांनी यावेळी दिले. यावेळी त्यांनी अंतर्गत नाराजी, गटबाजी व वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. परिवर्तन आघाडीने ज्या उमेदवारांना अधिकृत संधी दिली आहे त्यांच्या पाठीशी सर्वांनी ठामपणे उभे राहावे आणि नेमून दिलेल्या उमेदवाराचे नेटाने काम करावे, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी सावंत यांनी कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून राष्ट्रवादीचे नारायण डामसे यांचे नाव जाहीर केले, तर शिवसेनेकडून कडाव जिल्हा परिषदेच्या जागेसाठी उमेदवार म्हणून बाबू घारे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करीत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांची नावे घोषित केली. पत्रकारांनी उमेदवार घोषणाबाबत प्रश्न उपस्थित केल्यानंतर पहिल्यांदा सावंत यांनी अत्यंत निर्भीड आणि सडेतोड शैलीत उत्तर दिले. आम्ही येत्या 2 दिवसात आमचे उर्वरित जिल्हा परिषद व पंचायत समितीचे सर्व उमेदवार जाहीर करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रश्नच पडणार नाही, असे स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितले. या वक्तव्यामुळे परिवर्तन आघाडीची निवडणूक तयारी अंतिम टप्प्यात पोहोचल्याचे संकेत मिळाले. भाजपला सोबत घेण्याबाबत विचारलेल्या प्रश्नावरही सावंत यांनी राजकीय परिपक्वता दाखवत सकारात्मक भूमिका मांडली आहे. जो कोणी परिवर्तन विकास आघाडी सोबत येण्यास तयार असेल त्याला सोबत घेऊन आम्ही चालू. निवडणुकीची रणनीती ही एकत्र बसून आखली जाते, असे ते म्हणाले. यामुळे आगामी निवडणुकीत नवी राजकीय समीकरणे आकार घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच परिवर्तन विकास आघाडीची सूत्रे हाती घेत सावंत यांनी निर्णायक टप्प्यावर महत्त्वाचे पाऊल टाकले असून संघटन, उमेदवार निवड आणि युतीच्या पातळीवर हालचालींना वेग दिला आहे. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत परिवर्तन आघाडीचा चेहरा आणि रणनीती म्हणून नितीन सावंत कितपत प्रभाव पाडतात याकडे संपूर्ण कर्जत खालापूरचे राजकीय लक्ष लागले आहे.